अपडेट इंडिया बांधकाम कामगार हा विशेषतः विविध लाभाच्या योजना त्याला मिळतात पण खर तर आता एवढ्या परिस्थितीमध्ये वंचित पर राहिलेला आहे की जे खरे कामगार आहेत त्यांनाच त्याचा लाभ मिळावा यासाठी दाखले देतात पण संख्या जी दुर्गणित वाढलेली आहे ह्याचं कारण आता खरं शोधण्याची वेळ आता या तालुक्यामध्ये आली तालुक्यात एवढे कामगार झालेच कसे हा मोठा त्याला संशोधनाचा विषय आहे विशेष पॅकेज काही लोकांनी तयार केलेला आहे अडीच मध्ये भांडी पिटी सहित तुम्हाला पोहोच कामगारांना लुटायचा धंदा काही लोकांनी चालू केला अर्ज केला की पैसे येतात अशी मोठ्या प्रमाणात लोकांची गैरसमज लोक ह्या सर्वसामान्य बळी पडतात फक्त पैसे मिळवायचा उद्योग ज्या लोकांनी वापरला आहे का काम करतात त्यांच्याकडे तुम्ही एक ते शंभर रुपये मध्ये तुमची नोंदणी होऊ शकता सब गोलमाल ही साहेब दाखल्यामध्ये गोलमाल खेळ चालू आहे कामगार मंत्री अशोक कोणकर यांनी कालच कामगारांच्या साठी एक नवीन योजना चालू केली आहे ती योजना आहे पेन्शन योजना साठ वर्षाच्या पुढील कामगारांसाठी पेन्शन योजना उत्तम पेन्शन त्यांना मिळणार आहे या संदर्भात आज, संदर आज बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत वाळव्या तालुक्याचे व भाजप कामगार संघटनेचे दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पासून कार्यरत असणारे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय त्यांच्या प्रतिक्रिया कालच केंद्रीय कामगार मंत्र्यांनी आपल्या कामगारांसाठी चांगली योजना राबवलेली आहे काय सांगाल याबद्दल निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळामध्ये विशेषतः महायुतीच्या काळामध्ये जो काल निर्णय माननीय आकाश फोंडकर साहेब जे कामगार मंत्री त्यांनी घेतला त्याबद्दल मी त्यांचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे मी आभार व्यक्त करतो कारण बांधकाम कामगार हा विशेषतः विविध लाभाच्या योजना त्याला मिळतात पण खर तर आता एवढ्या परिस्थितीमध्ये वंचित पर राहिलेलं आहे की त्यांना भविष्याचं धोरण त्यांना नव्हतं शासनापाशी की बाबा यांना लाभ द्यायचा आणि अनेक वर्ष संघटनांची मागणी होती दोन हजार अकरा पासून की विशेषतः बांधकाम कामगारांना पण मंडळीवर मोठ्या पेन्शन चालू करावी कुणी त्याची दखल घेतली नाही पण काल कामगार म्हणत्यांनी प्रामाणिकपणे विधानसभेमध्ये जी मागणी लावून धरून ज्या सदस्यांनी केली आमदारांनी आणि त्यांनी मागणी मान्य करून काल निर्णय घेतला हा कामगारांच्या हिताचा निर्णय आहे मला सांगा मागील एक दहा ते पंधरा वर्षाच्या पाठीमागं बघितलं तर आपल्याला कामगारांची संख्या एवढी दिसून येत नव्हती पण अलीकडच्या या काळामध्ये वाळवा असू दे किंवा शिराळ किंवा जिल्ह्यामध्ये कुठे कामगारांची संख्या नोंदणी मोठ्या प्रमाणात होत आहे काय वाटतं तुम्हाला कुठून हे कामगार येतात आणि यांना जे काही सर्टिफिकेट असतील किंवा जे काही शिक्के असतील कोण देत असतं मला वाटतं मुळामध्ये दोन हजार मध्ये आमच्या महाविद्या सरकारमध्ये लोकांपर्यंत योजना पोचाव्या ह्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती केली होती साहेब मला तुम्हाला सांगताना असं वाटतं की त्यावेळी जवळजवळ एक दहा लाखाच्या आसपास कामगार असतील पण आज बघितलं तर जवळ जवळ पंचावन्न लाख कामगारांची संख्या झालेली आहे आणि विशेषतः आपल्या वा तालुका बघितला तर खऱ्या अर्थानं असं बघायला गेलं तर दोन्ही बाजू विचार केला तर नोंदणी झाली ते पण चांगलंच आहे लोकांना लाभ मिळतो वेळेत त्याचं लोकांचा कल्याणाचा फायदा होतोय कारण की कामगारांची मुलं शिकली पाहिजेत आपल्या भागातल्या मुलांचं कल्याण झालं पाहिजे कामगाराचं घर कुठं वर आलं पाहिजे ही भूमिका आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जो म्हणला की उद्या नोंदणी झाली कुठं काय झालं ज्यावेळी पहिल्या संघटना काम करत होत्या ज्या नोंदणीकृत संघटना होत्या काम करत असताना विशेषतः खरा कामगार तिथे नोंदणी केला जाईत होता पण आता परिस्थिती काय झाली की आता सर्टिफिकेट इंजिनिअर असोसिएशन आता बऱ्यापैकी लोक तिने लावलेले चांगल्या पद्धतीनं की जे का खरे कामगार आहेत त्यांनाच त्याचा लाभ मिळावा यासाठी दाखली देतात पण संख्या जी दोघांनी वाढलेली आहे ह्याचं कारण आता खरं शोधण्याची वेळ आता या तालुक्यामध्ये आलेली आहे या अतिरिक्त या नोंदणीमुळं जे काही खरे कामगार असतील किंवा जे वास्तविक जे कामावर हो जातात हजर असतात हे कुठतरी या शासकीय योजनेपासून वंचित राहतील असं वाटतं तुम्हाला शंभर टक्के साहेब तुमचं म्हणणं बरोबरच आहे कारण की खरा कामगार जो आहे आता मी दोन हजार अकरापासून काम करतो आणि अकरापासून काम करताना मला पंधरा सोळा वर्ष झाली आम्ही ज्यावेळी जे आपले कॉन्क्रिट गँगवाले कामगार असतील किंवा गवंडी कामगार असतील काम सेंटिंग कामगार असतील वेळोवेळी आम्ही त्यांना भेटायचं मार्गदर्शन करायचं की बाबा तुम्ही लाभ घ्या पण आता काय झालं काही लोक यायचे काही लोक कामाच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या ते अडकून राहायचे पण आता जे तुम्ही जे म्हणता की खरा कामगार वंचित राहिला तो अजून सकट जनजागृती त्याच्यामध्ये होईना झाल्या आता काय झालं बचत गटाच्या माध्यमात नसतील स्वयंसेवी ज्या स्वयंघोषित ज्या स्वयंसेवी संस्था आहेत किंवा कुठल्या तर राजकीय वनस्त्र घेऊन दुकानदारी चालून काही एजंट मंडळी असतील आता आम्ही विचार करतो की तालुक्यात वेगवेगळे कामगार झालेच कसे हा मोठा त्याला संशोधनाचा विषय आहे वाळवा तालुका असेल शिरा तालुका असेल हा संज्ञान तालुका आहे आपला सांगली जिल्ह्यामधला आणि पूर्व आम्ही विचार असतील तालुका आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे कामगार निवडून आता होते तर ते हा संशोधनाचा विषय आहे वेळोवेळी शासनाचे निर्देश पण आम्ही आणून दिले पण शासन स्तरावर त्याची काही कारवाई झालेली नाही पण या दोन दिवस शासकीय असा किती खर्च आहे मला वाटतं एक दोन रुपये नोंदणी होत होती पण आता बराच पाहिजे आम्हाला काही लोक सांगतात की कोण एक हजार घेते कोण आपल्या सोयीनुसार घेते काय सांगायला बद्दल नाही आता खरं म्हणजे महाराष्ट्र शासनानं ज्यावेळी मंदिर स्थापन केलं त्यावेळी त्याची नोंदणी होती पंच्याऐंशी रुपये आणि म्हणजे पंच्याऐंशी रुपये नोंदणी होती त्यावेळी त्यावेळी काही संघटना स्थापन झाल्या नव्यानं कामगारांच्या हिताच्या लढणाऱ्या संघटना होत्या आणि निश्चितपणे जिल्ह्याला एक वैभव असं वैभव त्या संघटनेने स्थापन करून दिलं होतं आता संघटना स्थापन करत असताना संघटना पण चालली पाहिजे ही भूमिका त्यावेळीच्या संघटनेच्या कुडाऱ्यांची असेल किंवा आमची पण असेल त्यावेळी आमची आम्ही पन्नास रुपये प्रवेश आणि वार्षिक किंवा पन्नास रुपये असं शंभर रुपये आम्ही त्यावेळी घेत दीडशे रुपयामध्ये नोंदणी होत होती पण आता जर बघितलं तुम्ही मार्केटमध्ये आता महाराष्ट्र शासनाला भाजप सरकार आल्यापासून एक रुपये मध्ये कामगार मंत्री जे आमचे सुरेश भाऊ खाडे होते त्यांनी फार मोठा वैचारिक भूमिका घेऊन निर्णय घेतला आणि एक रुपये मध्ये कामगारांची नोंदणी चालू केली होती आज काय होतं शेवट संघटना चालवायचं म्हणल्या तर ठीक आहे त्यामुळे थोडाफार तिकडे खर्च होतो एक शंभर रुपये ठीक आहे खर्च आहे पण विशेषतः आता आम्ही काल मुंबईला होतो आणि काही लोकांचा फोन भागात नाही येतात तर विशेष पॅकेज काही लोकांनी तयार केलेलं आहे अडीच हजार मध्ये भांडी पिटी सहित तुम्हाला पोहोच म्हणजे अशी भूमिका पण दिसून येते ही दुर्दैवाची भूमिका आहे कारण कामगारांना लुटायचं धंदा काही लोकांनी चालू केली त्यांना मा काही माहित नाही मंडळ म्हणजे काय आहे मंडळाचं आद हे कोण कौ। चालवतो कुठून निधी येतो फक्त एवढं माहित आहे की अर्ज केला की पैसे येतात अशी मोठ्या प्रमाणात लोकांची गैरसेवाय झाल्याने सर्वसामान्य भोळे वावडी लोक ह्या आमिषाला बळी पडतात आणि यांची पन्नास टक्के साठ टक्के सत्तर टक्के आता काल माझ्याकडे केस आली जवळजवळ साठ हजारामध्ये पंचावन्न हजार त्या कामगारांच्या घेतलेली ही दुर्दैवाची गोष्ट आहे या तालुक्यातली शासनाच्या माध्यमातून कामगारांना मुलीचे लग्न असेल किंवा साहित्य खरेदीसाठी म्हणजे निधी मिळतो तो त्यांच्या पण नाही काही कामगारांचा किंवा त्यांचं नाहीत नाही साहेब कसं होतं शासनानं हा विचारपूर्वक हा निर्णय घेतलेला मान्य सुरेश भाऊ खाडे साहेबांनी कामगारमध्ये असताना एका एकावन्न हजार रुपये कामगाराच्या मुलीला मदत व्हावी हा पूर्वक आम्ही विचारसरणीचा म्हणजे पूर्णपणे वैचारिक भूमिका घेऊन निर्णय घेतला होता आता काय होतं कामगार पण आपला जरा सर्वसामान्य असल्यामुळं किंवा ओरिजिनल कामगार आहे तो नियमात जातो जेव्हा तुरंत लाभ घ्यायचा आहे तो दलाल एजंट किंवा काही गोष्टीत लोकांच्याकडे जातो मग ते पन्नास टक्केची मागणी करून त्याला लुटण्याचं काम त्यात होतं मग शासन त्यालाही जाऊ शकत नाही किंवा आमच्याकडे आला तर आम्ही बऱ्यापैकी त्याला मदत तर करतो पण जिकडे गेला तर त्याचं नुकसानच आहे त्या कामगाराचं शासन द्यायला पूरकच आहे शासनातील निधी मोठ्या प्रमाणात आहे योग्य कागदपत्र दाखल केली की महाराष्ट्र शासन हे कामगारांच्या पाठीशी उभा आहे नवीन जे आता कामगार नोंदणी करत असतील किंवा त्यांना काय सांगू शकाल तुम्हाला काय सांगू माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमच्या आजूबाजूला जे गेल्या अनेक वर्षापासून संघटना काम करताय है प्रामाणिक यांच्या बरोबर तुम्ही चाला काही एजंट लोक येतात काही संघटनेनं फुटतात हिकर होतात पैशाच्या आमिषाला बळी पडतात आणि हे लोक कामगारांचा उद्देश यांच्या समोर नसतो यांच्या डोळ्यासमोर फक्त यांचा कसा फायदा होईल कोणाचं लेबल वापरायचं हो स्वतःचा फायदा कामगार गेला कुठे गेला काय देणं घेणं नसतं फक्त पैसे मिळवायचा उद्योग ज्या लोकांनी वापरला का आहे काय त्याच्याकडे काय म्हणतो आपण नाव का नाही काय नाही अशा लोकांच्याकडे फसू नका माझी विनंती आहे नाहीतर तुम्ही थेट नेट कॅपेच्या माध्यमातून किंवा शासकीय जे आता लोकांच्या सेवेसाठी जे शासनानं कामगार सेतू चालू केले तिथलं मार्गदर्शन घ्या कामगार आयुक्त कार्यालय आहेत ऑनलाईन सर्व्हिस आहेत किंवा ज्या प्रामाणिक संघटना काम करतात त्यांच्याकडे तुम्ही एक ते शंभर रुपयामध्ये तुमची नोंदणी होऊ शकते आरामात याच्या अगोदर मागील दोन तीन महिने असेल किंवा एक और एक पर चाप और हो चार पाच महिन्यापूर्वी असेल ऑनलाईनच्या पद्धतीने तुम्ही अर्ज भरत होते त्यावेळेला काही तेवढे प्रॉब्लेम होते पण आता तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून तालुक्याच्या ठिकाणी ती नेट केली के त्यातून ती गर्दी भरपूर प्रमाणात होती तिथे लोकांना उभारा जागा एवढी लोक असतात मग हे योग्य आहे का अयोग्य काय काय झालं साहेब आपण महाराष्ट्र शासनानं एक निर्णय घेतला की भांडी पिटी जेव्हा चालू झालं मागील वर्षी तर नोंदणीचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे पहिले कसं होतं कामगार संघटना काम, काम करत होत्या परत स्वयंघोषित संघटना आल्या संघटना आल्यावर राजकीय हस्तक्षेप हस्तक्षेपाला राजकीय हस्तक्षेप आले नगरसेवक सगळे सगळे इन्वॉल्वमेंट मोठ्या प्रमाणात झाली काही एजंट लोक त्यात मोठ्या प्रमाणात घुसले गेले त्यामुळे काय झाले की नोंदणीचं प्रमाण हे बावीस लाखावर थेट पन्नास पंचावन्न लाख क्रॉस करून गेले महाराष्ट्रामध्ये आणि त्यांना कुठं तर आळा बसला पाहिजे ही शासनाची भूमिका मंडळाच्या सचिवांची बरोबर होती मुख्यमंत्र्यांची भूमिका बरोबर होती त्यांनी त्यासाठी काय केलं कामगार सेतूची स्थापना केली आणि सेतू स्थापन करून ह्याच्यावर कुठे नियंत्रण आणण्याचं काम केलं पण त्यात पण प्रॉब्लेम असं व्हायला की दोन पन्नास शंभरचा कोटा दिला होता पन्नास नवीन नोंदणी असेल पन्नास स्कॉलरशिपचा असेल पण त्या ठिकाणी पण कामगार खरा कष्ट करू तो काम करणारा माणूस तो सात आठ वाजता येणार पण ज्यांचा काही या योजनेशी संबंध नाही ती लोकांना आधी एक एक वाजता मुक्काम यायला लागली आणि त्यामध्ये विशेषतः महिला आता मी तुम्हाला सांगतो पन्हाळा असेल शिनाळा असेल शाहूवाडी असेल आपला वाढवा तालुका असेल अवस्था बेकार झाली साहेब सकाळी रात्री एक एक दोन दोन वाजता महिला जर रस्त्यावर तिथे याला आल्या ऑफिसच्या समोर म्हणजे संध्याकाळी तिथं कामगार वगैरे ती बेकार अवस्था झाली मोठ्या प्रमाणामध्ये आणि मग शासनानं ह्यातनच बदल करावा म्हणून परत शासनाला अपॉइंटमेंट जेणेकरून मांडली ह्यात सुलभ निर्माण व्हावी आज कामगारांना आज जर दाखल केला की त्याला एक तारीख मिळते त्या तारखेला कागदपत्र घेऊन कामगार व्हेरीफाय केला तर त्या कामगाराचं काम होतं म्हणजे शासनाने निर्णय हा कौतुकास्पद निर्णय हा अनेक ठिकाणी असं दिसून आलंय की शिराळ तालुक्यातला एखादा नोंदणी मात्र पुण्यामध्ये हा काय प्रकार काय झालं सब गोलमाल हा गोलमालचा विषय आहे ज्या कामगारांचा ज्या संघटनेचा ज्या तथाकथित एजंटांचा काही संबंध नाही त्यांना कामगाराच्या भविष्याच देणे घेणं नाही कामगाराच्या आरोग्याचं देणं घेणं नाही ह्या अशा लोकांनी काय केलं तुरंत पैसे लाभ मिळावा काही अधिकाऱ्यांची संगणमत करून पुण्यामध्ये नोंदणी मारली मोठ्या प्रमाणामध्ये वाळवा शेगाव तालुक्यातल्या जवळजवळ दोन हजारपेक्षा जास्त कामगारांची नोंदणी साहेब दिलेली आहे इथून भांडेपेठी मॅक्झिमम माझ्या मते सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये गाडीच्या गाड्या भरून जायचे मास्त आता स्कॉलरशिपचे दुर्दैव असं झाले कामगार आपला असं शिकत आहे अडीच हजारच्या रुपयासाठी त्याला आता पुण्याला जायची वेळ आली त्यांची नोंदणी दोन तालुका असेल पुरंदर असेल तुमचा शिरूर तालुका असेल इतक्या ठिकाणी लांब लांब नोंदणी पडलेली आहे त्या ऑनलाईन होते त्यावेळी काही जायची गरज नव्हती पण आता अवस्था अशी बिकट झालेली आहे त्यामुळे ही चुकीचे प्रकार आलेत मी निश्चितपणे कामगारांना सांगतो की तुम्ही अशा कुठं तुमचं कागदपत्र घेत असताना व्हेरीफाय करा की तुम्ही दाखला कुठला देत आहे काय झालं साहेब आहे दाखल्या मध्ये मला खेळ खेळ आहे काही एजंटांनी काय केले कामगार इंजिनिअरांना माहीत पण नाहीत असे दाखले पण तयार केलेले आहेत बाधित आहेत आपल्या तालुक्यात त्यांनी तिकडे पुण्यामध्ये अर्ज मारलेत तिकडे जा अर्ज इकडे आले आता आपल्या वाळवा तालुक्यामध्ये इचलगंजीचे अर्ज आहेत का ते इच्छलगंजीमध्ये काम होत नाही अशी भावना आहे लोकांची का ते इच्सलगंजीचे अधिकारी ही जनकी बुठे मॅडम पूर्ण स्ट्रॉंग मॅडम आहे कामगाराच्या हिताचा निर्णय घेणारी मॅडम आहे तिने बरोबर मॅडम व्यवस्थित नियम लावल्यामुळे तिथल्या काही लोक इकडे पळत जातात वाळव्यामध्ये वाळव्यामध्ये काम होतं असे दहा नाही जास्त वाळवे तालुक्यातली काही ता काम म्हणजे जे, जे कामगार आहेत त्यांचं परवा आम्हाला एक सांगण्यात आलं होतं की शिराळा तालुक्यामध्ये त्यांनी नोंदणी केलेली आहे पण त्यांना त्याचे नुसतं भांडी मिळाले पण त्याची जी काही रक्कम त्याच्यासाठी काही शासनानं तुम्ही तुम्ही म्हणतात मुलीच्या लग्नासाठी असेल किंवा ही रक्कम त्यासाठी ते म्हणतात की आता दुसरी तर अप्लाय करा म्हणजे हे चालतं का असं नाही कामगाराला हा अधिकार आहे की कामगार हा कुठेही अर्ज करू शकतो मुळामध्ये काय होतं किंवा पेटी म्हणून शिरामध्ये आणि तुमची रक्कम निधीसाठी बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे अशा गोष्टी झालेल्या काय झालं कॅम्प लावत असताना पहिलं कसं व्हायचं की कुठला तर एजंट किंवा संघटने कॅम्प लावायचा कामगार आपल्या जिल्ह्यातला असायचा कुठेही तो अर्ज जत मध्ये मारला असेल कडेगाव मध्ये असेल आटपाडी मारले असेल पहिलं काय व्हायचं की तालुका जत आटपाडी कडेगाव Uh, आणि कवटे तालुका हा मॅक्झिमम कामगारांची कमी नोंदणी असलेला तालुका होती मग काही बदल असे आहेत आपले की त्यांनी त्या तालुक्यामध्ये कामगारांची नोंदणी केली तिकडे दाखले केले किंवा शिक्के तयार केले असतील आणि तिकडे त्यांनी दाखले केले तयार आणि कडेगाव मध्ये आता तुम्ही बघा काम किती आहे कडेगावचं जत मध्ये काय परिस्थिती आहे आटपाडीची काय परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणात त्या भागात नोंदणी वाढली मग कॅम्प झाले की इथं लगेच भांडीपीठी मिळून जायचं त्यांना पण आता शासनानं नवीन नियम लावला की ज्या तालुक्यात तुमची नोंदणी त्या तालुक्यामध्ये तुम्ही शिक्षणाचा अप्लाय करा आज लोकांना कडेगाव आटपाडी जतलं जायची वेळ आली आणि आम्ही दुर्दैव म्हणायचं की आम्ही प्रामाणिकपणे आपला तालुका शिराळ तालुका या दोन तीन तालुक्यात आपण काम करतो एवढे वर्ष पण ही अशी वेळ आली की लांब लोकांना जायला वेळ आली लोक आता पाशी येतात की आता ह्याला पर्याय काय अशी अवस्था दुर्दैवी आणि ज्या लोकांनी केलं ते लोक आता भांडीपेटीमध्ये काय म्हणतो आपण गडगांजी झालेले आहेत त्यांना आता कामगाराचं काही दिन घेण्यात आलेलं कामगार हा वाजव गेलेला आहे आता काय करायचं पण एक अपेक्षा होते शासन माईबाप आहे आपलं निर्णय आपल्या हितासाठी आणि असत्या लोकांनी त्याचा गैरफायदा घेऊन संधीचा कामगारांना आता काम काम महाराष्ट्र शासनानं अनेक साहेब योजना सुरू केली आणि मी प्राथमिक स्तरावर मी सर्व कामगारांना म्हणतो की तुम्ही आरोग्य टेस्ट करून घ्या आणि आरोग्य टेस्ट केल्यामुळे साहेब अनेक लोकांना आरोग्य योजनेचा लाभ मिळालाय आणि शासन हे कामगाराच्या हितासह कडभेद आहे आता मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून मी सांगत नाही पण शासनाने जे धोरण जे आखलेलं आहे की दोन हजार अकरा पासून की कामगार हित आहे कामगार सुखाय ह्या भूमिकेत मंडळाची स्थापना केली आज जवळजवळ हजारो लोक ह्याचा लाभ घेत आहेत हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होत आहेत त्याचं ते त्याला पैसे भरायला लागत नाहीत सगळं शासन आमच्या कामगार योजनेच्या मार्फत मिळते ते अँब्युलन्स येतात गोळ्या येतात ज्यांना काही रक्तचेष्ट घेतले त्या प्रॉब्लेम असतील तर थेट गोळ्या डायरेक्ट कामगार कामगाराला घरापासून पाहिजे पोहोच करण्याचं काम हे इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळ करत माझी सर्व कामगारांना विनंती आहे की तुम्ही कुठेही बसू नका शासन स्टेट फॉरवर्ड आपल्या दारापाशी शासन आहे ज्या प्रामाणिकपणे आपल्या भागामध्ये काम करण्याच्या संघटना आहेत त्या अनेक वर्ष काम करतात ठीक आहे मागा बोल निर्बिनिस काय झालं असेल पण ते काम करत आहेत अनेक वर्ष काही एजंट लोक तुम्हाला आम्ही धावतील आम्ही लगेच करतो अधिकारी आमचा पाहुणाच आहे आमचा दोस्त आहे सगळंच करतोय कोणाला भूल तापाला बळी पडू नका कामगाराच्या हितासाठी ज्या कटिबद्ध संघटना आहेत त्या त्यांच्या तुम्ही त्यांच्याबरोबर चाला नाही तर तुम्ही थेट सेतू कार्यालयाशी संपर्क साधा तुमचं कल्याण होईल तुमच्या मुलाबाळाला कुठेतरी जो शासन तुमचा लाभ देते ते तुम्हाला हक्काचा तुम्हाला मिळून जाईल एवढीच माझी मी आपल्याला विनंती करतो ते भाजप कामगार मोर्चाचे जे, महाराष्ट्राचे जे उपाध्यक्ष अमित कदम यांनी बऱ्याच कामगारांच्या विषयीच्या योजना असतील किंवा त्यांना कशा पद्धतीचे अप्लाय करायला पाहिजे ही चांगली विस्तृतपणे आपल्याला माहिती दिलेली आहे धन्यवाद सर आम्ही आमच्या या चॅनलसाठी तुम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला तुम्ही आणि कामगारांच्या संदर्भात जे असणार तुमची तळमळ तुम्ही बोलून दाखवली